आणि आता बातमी आहे मनीष सिसोदिया यांच्या संदर्भात. मनीष सिसोदिया यांना दिलासा नाहीच. सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ झाली. 18 एप्रिल पर्यंत कोठडी वाढवण्यात आलेली आहे. मद्य घोटाळा सिसोदिया अटकेत आहेत. दारू घोटाळा प्रकरण आता चांगलंच मनीष सिसोदिया यांना भोवलेलं आहे, कारण आता आपचे नेते आणखीनच अडचणीत गेल्याचं पाहावयास मिळत आहे. सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ झालेली आहे. मद्य घोटाळा प्रकरण सिसोदियांना चांगलंच भोवलेलं पाहायला मिळत आहे, कारण दारू घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल हे सुद्धा अटकेत आहेत, त्यांच्यावरही तेही ईडी कोठडीत आहेत. आता मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ करण्यात आलेली आहे. 18 एप्रिल पर्यंत त्यांची कोठडी वाढवण्यात आली आहे.